वेदांनी ज्यांचे वर्णन केले, स्वतःला स्वतःच जाणणारा तो परमात्मा कोण? श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तोच तू गणेश. पण हे वर्णन अगदी अनोखं आहे.
भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैः
श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी केलेल्या या स्तुतीमध्ये संपूर्ण वेद, उपनिषदे, पुराणे आणि षडदर्शने हीच गणपती बाप्पाच्या शरीराची अवयवे कशी बनली आहेत हे पाहणं एक विलक्षण अनुभव आहे. त्यांचा तर्क हा परशु, वेदांत हा मोदक आणि दशोपनिषदे हा मुकुट, एक अप्रतिम रूपक जे आपल्याला सनातन ज्ञान परंपरेचा मूर्तिमंत आविष्कार करते.
स्तुष्टुवागुंसस्तनूभिः स्वस्ति नो इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
हा गहन विषय समजून घेण्यासाठी Tuka Jhalase kalas या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण श्री संत ज्ञानोबा माऊलींनी वाङ्मयीन गणेशाचे कसे चित्र उभे केले आहे ते अनुभवूया.
ॐ शान्ति शान्ति शान्तिः।
चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ओम नमो जय आद्य वेद प्रतिपाद्य जय जय स्वसंवेद्य आत्मरूपा.
ॐ नमस्ते गणपतये।
अर्थ, ओम परब्रह्म तुला नमस्कार असो.
त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं भर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् त्वासि नित्यं।
तूच सर्वात आधी आणि वेदांनी ज्याचे सांगितलेले स्वरूप आहेस. तू स्वतःलाच जपणारा स्वसंवेद्य आणि आत्मस्वरूप आहेस. तुझा जय जयकार हो. सुरुवातीला श्री संत ज्ञानेश्वर महाराज परमात्म्याला नमस्कार करतात. हा परमात्मा वेदांनी सांगितलेला स्वतःच्या आत्म्यानेच जाणता येणारा आहे. देवा तूची गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी.
ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम्, अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवधातारम्, अवधातारम्, अवाच्यानमवशिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिणातात्, अवचोर्ध्वात्तात्, अवधरात्तात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्।
हे देवा, तूच गणेश आहेस जो सर्व बुद्धीला प्रकाश देतो. तुझ्या सेवक निवृत्तीनाथांचा शिष्य ज्ञानेश्वर असं म्हणतो, कृपया हे ऐकून घ्या. तोच परमात्मा गणेशाच्या रूपाने प्रकट झाला आहे. ज्ञानेश्वर महाराज स्वतःला त्यांचे गुरु निवृत्तीनाथ यांचा दास मानतात आणि गणपतीकडे लक्ष देण्याची विनंती करतात. हे शब्द ब्रह्म अशेष, तेची मूर्ती सुवेश, तेथ वर्ण वपू निर्दोष मिरवित असे. हे संपूर्ण शब्द ब्रह्म तुझे स्वरूप आहे. त्यात अक्षररूपी तुझे निर्दोष शरीर शोभते आहे. संपूर्ण वेद, शास्त्रे, साहित्य हेच शब्द ब्रह्म आहे आणि तेच गणपतीचे सुंदर रूप आहे.
त्वं मामवच्यन्ति मुनयः, त्वमनन्यो ममस्त्वम् अमरः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं वाङ्मयो विज्ञानमयोऽसि।
वेद मंत्रातील अक्षरे हीच त्याचे निर्मळ शरीर आहे. स्मृती तेची अवयव, देखा अंगिक भाव, तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. स्मृती ग्रंथ, धर्मशास्त्रे हे तुझे अवयव, हातपाय आहेत. अशा अंगिक भावनेने पहा. त्यातील अर्थाची शोभा हेच तेथील लावण्य, सौंदर्य आहे.
सर्वं जगदिदं तत्तो जायते, सर्वं जगदिदं तत्तो तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमिष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति।
ज्याप्रमाणे शरीराला हातपाय असतात त्याप्रमाणे स्मृतिगंध हे गणपतीच्या शरीराचे अवयव आहे. त्यातील तात्पर्य आणि अर्थ हेच त्याचे सौंदर्य आहे. अष्टादश पुराणे तीची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची.
त्वं भूमिरापो नलोऽग्निर्नभः, त्वं चत्वारि पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वं द्वैतविनोऽध्यायमसि नित्यं, त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं भूर्भुवस्सुवरो।
अठरा पुराणे ही तुझी मौल्यवान दागिने आहेत आणि तत्वज्ञानरूपी रत्नांच्या पायरी पायरीने जमीन केलेली खान भांडार आहे. पुराणे ही गणपतीचे अलंकार आहेत आणि या सर्व ग्रंथांमध्ये तत्वज्ञानरूपी मौल्यवान रत्ने साठवलेली आहेत. पदबंध नागर तेची रंगातील अंबर, तेथ साहित्यवाने सपूर उजाडाचे. काव्यातील नागर उत्तम शब्दरचना हेच तुझे रंगीत वस्त्र आहे आणि साहित्यरूपी बाणांनी भरलेली, प्रकाशाने ज्ञानाने परिपूर्ण असलेली तुझी जागा आहे. काव्यशास्त्रातील उत्तम शब्द योजना हे गणपतीचे नेसणे आहे. तेथे साहित्यरूपी बाण आणि ज्ञानरूपी प्रकाश पसरलेला आहे.
गणादीनि पूर्वमुच्चार्य वर्णादींस्तदनन्तरम् अनुस्वारस्तरतरः अग्ने सुलसितं कालेन रुद्धम् एतत्वरमनुस्वरूपं गकारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारस्वान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादस्वरवर्णं चमुम्बिका शृङ्गिः शैषा गणेशविद्या ऋषि बुद्धिर्गायत्री छन्दः गणपतिर्देवता।
देखा काव्य नाटका जे निर्धारितास कौतुका, त्याची ऋणझुणुती क्षुद्रघंटिका अर्थध्वनी. पहा, काव्य आणि नाटक यांचा निर्णय जे तत्वज्ञान करतात त्या आनंदित तत्वज्ञानाच्या छोट्याशा घंटा क्षुद्र घटिका ऋणझुणत आहेत आणि त्यांचा आवाज म्हणजे अर्थध्वनी, अर्थाचा आवाज होय. स्पष्टीकरण. काव्य नाटकांचे मूल्यमापन करणारे तत्वज्ञान हे गणपतीच्या अंगणातील छोट्या घंटा आहेत. त्यांचा मधुर आवाज सर्वत्र वाहत आहे. नाना प्रमेयाची परी निपुणपणे पाहता कुसरी, दिसती उचित पदे माघारी रत्ने भली.
ॐ गणगणपतये नमः।
नाना प्रकारच्या तत्वज्ञानांनी प्रमेयांनी जेव्हा निपुणतेने तपासणी केलीस तेव्हा तुझ्या ठिकाणी माझारी मध्ये योग्य ती शब्दरूपी रत्ने चांगलीच दिसू लागली.
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारणं वरदं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च शिष्याय प्रकृतेः पुरुषात्परम् एवं ध्यायेत् नित्यं स योगी योगितां वरः।
विविध तत्वज्ञानांचा अभ्यास केल्यावर गणपतीरूपी या खाणीतून साहित्यातून योग्य अशी शब्दरूपी रत्ने मिळतात. तेथ व्यासादिकांची मती तेची मेखळा मिरविती, चोखाडपणे झळकती पल्लव सडका. तुझ्या ठिकाणी व्यास इत्यादी ऋषींची बुद्धी तीच तुझी मेखला म्हणजेच कमरपट्टा शोभते आहे. ती निर्मळतेने चमकत आहे, जणू काही पाने आणि फुले पल्लव सडका असलेल्या अर्धपट्टा म्हणजेच कमरपट्टा. महर्षी व्यास यासारख्या ऋषींची तीव्र बुद्धिमत्ता हेच गणपतीच्या कमरेचे एक सुंदर अलंकार म्हणजेच मेखला आहे.
नमो व्रातपतये नमो गणपतये नमो प्रमदपतये नमस्ते हस्तु लम्बोदरायैकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः।
देखा षडदर्शने मणिपती तेची भुजांची आकृती, म्हणून विसंवादे धरिती आयुधे हाती. पहा, सहा दर्शने षडदर्शने ही मोत्यांच्या माळा सारखी आहेत आणि तीच तुझ्या हाताची आकृती आहे, म्हणूनच ती दर्शने वाद घालतात असे दिसते आणि ती हातात शस्त्रे धारण करतात.
एतदथर्वशीर्षेण धीते स्वं ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नेन बाधते स सर्वस्य सुखमेधते स पञ्चमहापापाः प्रमुच्यते।
षडदर्शने सांख्ययोग, सांख्यशास्त्र, योगशास्त्र, न्यायशास्त्र, वैश्विक वैशेषिकशास्त्र, मीमांसाशास्त्र, वेदांतशास्त्र ही गणपतीचे हात आहेत.
शायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति।
प्रत्येक दर्शन आपापले मते मांडतात, विसंवादे आणि तर्करूपी शस्त्रे वापर. पुढील ओव्या आहेत.
सायं प्रातःसमुत्थाय पापोत्तमो भवति।
तर्क तरी तर्क तोची परशु, नीतिभेदू अंकुशु, वेदांतु तो महारसु मोदकांचा. मग तर्क हाच तुझा परशु कुऱ्हाड आहे.
सर्वत्राधीयानो परिणो भवति।
नीतीतील भेद समजावणे हा अंकुश आज्ञासूचक अस्त्र आहे आणि वेदांत हा तो एक महान रस म्हणजे सार आहे, जो मोदकासारखा गोड आहे.
धर्मार्थकाममोक्षं च विन्दति। इदमथर्वशीर्षमशिष्याय देयं योऽतिमोदात् दास्यते स पापीयान् भवति।
गणपतीची अस्त्रे ही वेगवेगळ्या शास्त्र प्रकारांपासून दिसतात.
षडस्य वर्तनाख्यैतन पापमधीते त्वं तमनेन साधयेत्।
तर्कशक्ती हे कुऱ्हाडीचे काम करते, नीतिशास्त्र हे नियंत्रणाचे काम करते आणि वेदांत हा सर्वात गोड अमृत मोदक आहे.
अनेन गणपतिमभिषिञ्चति स वाजी भवति।
एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू, जो बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा.
चतुर्थ्यामनशन्न जपति स वीर्यवान् भवति।
एका हातात तू जो दात म्हणजे दंत धारण करतोस, जो नैसर्गिकरित्या तत्वे खंडित करतो, तो बौद्ध मतांचा संकेत म्हणजेच प्रतिनिधित्व करणारा आणि वार्तिक म्हणजे तर्क यांचा आहे.
इत्यथर्वणवाक्यम्। ब्रह्माद्यावरणं विद्या न बिभेति तथा शमेति। यजुर्वां पूरयेत् यजति स वै श्रवणो यो राजेन्द्रियजति यशोवान् भवति मेधावान् भवति।
गणपतीचा एक दात जो भंगलेला आहे तो बौद्ध तत्वज्ञानाचे आणि तर्कवादाचे प्रतीक आहे, जे खोटे तत्व मोडून काढते. मग मग सहजे सत्कारवादू तो पद्मकरु वरदू धर्म प्रतिष्ठा तो सिंधू उभयहस्तू.
यो मोदपुष्पस्त्रैः यजति स वाञ्छितफलमवाप्नोति।
मग सहज गत्या सत्कारवाद कार्य कारण भाव मानणारे तत्वज्ञान हे तुझ्या वरद हस्त आशीर्वाद देणारा आहे.
यत्रार्थ समुद्धव यजति स सर्वं लभते स सर्वं लभते।
धर्माची प्रतिष्ठा स्थापना करणे हा तो सिद्ध पूर्ण अभयहस्त निर्भयता देणारा तुझा हात आहे.
अष्टोभुजां भयां समृद्ध्या प्रज्ञा सूर्यवर्चसी भवति।
सत्कारवाद यात कार्य आणि कारण हे सत्य मानले जाते.
सूर्यगृहे महामया प्रतिभासमिधोपजमन्त्रो सिद्धमन्त्रो भवति।
हा गणपतीचा वरद हस्त आहे आणि धर्माची स्थापना करणे हा त्याचा अभयहस्त आहे, जो भीती नाहीशी करतो.
महाब्रह्मचर्या प्रमुच्यते, महादोषाः प्रमुच्यते, महाप्रत्यवायाः प्रमुच्यते।
देखा विवेक मंतू देखा विवेक मंतू सुविमळू तोची शंडा दशू सरळू तेथ परमानंदू केवडू महासुखांचा.
स सर्वविद् भवति, स सर्वविद् भवति।
पहा, निर्मळ विवेक मंत्र हाच तुझ्या सरळ सोंडेचा दंड शुंडा दंड आहे, ज्यामध्ये केवळ परमानंदाचे म्हणजेच परमसुखाचे महान सुख प्राप्त होते.
य एवं वेद इत्युपनिषत्। भद्रं कर्णे शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैः सृष्टुवागुंसस्तनूभिः।
सरळ आणि निर्मळ विवेक हीच गणपतीची सोंड आहे, जी आपल्याला परमानंदाकडे नेते. तरी संवादू तोची दर्शनू जो समता शुभ्रवर्णू देवो उन्मेष सूक्ष्मेक्षणू विघ्नराजू.
व्यशेम देवहितं यदायुः। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
मग तत्वचर्चा संवाद हाच तो हात दात दर्श दर्शन आहे, जो समतेमुळे शुभ्र वर्णाचा पांढरा आहे. हे देवा, तू उन्मेष उघडलेले आणि सूक्ष्म अशी डोळे ज्यांचे असलेला विघ्नराज गणपती आहेस.
ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।
तत्वचर्चा ही गणपतीचा पांढरा दात आहे. तू सूक्ष्म निरीक्षण करणारा आणि सर्व विघ्ने दूर करणारा विघ्नराज आहेस. मग अवगमलिया दोन्ही मीमांसा श्रवणस्थानी बोध मदामृत मुनी अली सेविती. मला जेव्हा कळले तेव्हा दोन्ही मीमांसा, पूर्वमीमांसा आणि उत्तर मीमांसा, ही तुझी कानाची जागा म्हणजे श्रवणस्थानी आहे.
भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैः सुष्ठुवागुंसस्तनूभिः व्यशेम देवहितयदायुः।
ज्ञानरूपी मद्याचे अमृत जे मुनी ऋषी आहेत ते भ्रमराप्रमाणे सेवन करतात. पूर्वमीमांसा कर्मकांड आणि उत्तर मीमांसा वेदांत हे गणपतीचे कान आहेत. ज्ञानी लोक या दोन्ही शास्त्रातून ज्ञानरूपी अमृताचा रस घेतात.
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैता द्वैत तेची निकुंभ सरीसे एक वटत इभ मस्तकावरी. तत्वज्ञानरूपी कड्या प्रमेय प्रवाल खूप प्रभावशाली तेजस्वी आहेत. द्वैत म्हणजे दुहेरी भाव आणि अद्वैत म्हणजे एकात्म भाव.
ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।
हेच तुझे निकुंभ म्हणजेच कपाळावरच्या गंडस्थळीचा भाग आहे.
ॐ नमस्ते गणपतये।
ते सारखे एकत्रित होऊन तुझ्या हत्तीच्या डोक्यावर आहेत.
त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् परब्रह्मसि नित्यं।
द्वैत आणि अद्वैत अशा विरोधी भासणाऱ्या तत्वज्ञानाचे जणू सुंदर एकत्रीकरण गणपतीच्या कपाळावर दिसते. उपरी दशोपनिषदे जे उदारे ज्ञान मकरंदे तिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभली शोभती बली. वरती दहा उपनिषदे आहेत जी उदार ज्ञानस्वरूप मकरंद असलेली आहेत.
ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अव त्वं माम् अवभर्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वात्तात् अवधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्।
ती फुले मुकुटात सुगंधासहित चांगलीच शोभत आहेत. दशोपनिषदे ही गणपतीच्या मुकुटातील सुगंधी फुले आहेत, त्या ज्ञानरूपी मध भरलेला आहे. उकार चरणयुगल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकार. ओमकाराचा अ हा अक्षर तुझे पायी, दोन्ही चरणयुगल म्हणजे तुझे पाय आहेत. उदार विशाल म्हणजे पोट आहे. म अक्षर तुझे मस्तक आहे. महामंडळ मोठे वर्तुळ आहे. गणपतीचे संपूर्ण शरीर प्रणव मंत्रातूनच बनलेले आहे. ओम मधील तीन अक्षरे अ, उ, म ही त्याचे पाय, पोट आणि डोळे आहेत, डोके आहेत. हे तिन्ही एकवटले, हे शब्द ब्रह्म कवडले, ते मी या गुरुकृपा नमिले आदिबीज.
त्वं वाङ्मयस्त्वन्तर्मयः त्वमानन्दवमश्चर्यम् अमयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि।
ही तिन्ही एकत्र आली की तेथे शब्द ब्रह्म ओंकार समाविष्ट आहे. त्याला ओंकाराला मी गुरुच्या कृपेने आदिबीज, सर्वांचे मूळ बीज मानून नमस्कार करतो. अ, उ, म मिळून जो ओंकार होतो तोच शब्द ब्रह्म आहे आणि सर्व सृष्टीचे मूळ बीज आहे.
सर्वं जगदिदं तत्तो जायते, सर्वं जगदिदं तत्तो सृष्टति, सर्वं जगदिदं त्वयि लयमिच्छति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति।
संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात की गुरूंच्या कृपेमुळे त्यांना या सर्वांचे ज्ञान झाले. आणि रामकृष्ण हरी.
त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वं देशत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वं योगिनो ध्यायसि नित्यं।
भाविकांनो, गहन गहन विषय समजून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल Tuka Jhalase kalas या चॅनलला Subscribe करा. यावर असे विशेष व्हिडिओ येत असतात. मित्रांनो, हा अमूल्य ठेवा जपण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कारण अशा सामुग्रीची पोहोच हवी. आणि सर्वात महत्त्वाचे, कमेंट सेक्शनमध्ये येऊन आपले वचन लिहा. ते फक्त तीन शब्द, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. या आपल्या प्रेमाने आणि सहभागाने हे ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचू दे.
त्वं गणेस्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मा भूर्भुवस्सुवरो गणादिये पूर्वमुच्य।
संत ज्ञानोबारायांची कृपा सर्वांवर असो. रामकृष्ण हरी.